तर मंडळी, एक 10 मिनिटामध्ये ऑर्डर पिकअप आहे. त्यांचं चिकन बनवायला चालू आहे, चिकन फ्राय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. 12:15 वाजलेत, मी आता हॉटेलमध्ये आहे. आज गुरुवार, आपलं हॉटेल बंद होणार होतं, म्हणजे सुट्टी पाहिजे होती आपल्या लेडीज स्टाफमध्ये जे आहेत ते शेवटचा गुरुवार म्हणून. आज संध्याकाळी हॉटेल चालू नाही, पण आत्ता आपल्याकडे एक ऑर्डर आले, त्यासाठी आपण आता हॉटेलमध्ये आहोत. जेवण वगैरे तयारी चालू आहे त्यांची. जास्त नाहीत, 15 ते 20 जण जास्तीत जास्त होऊ शकतात. त्यातले एक 4-5 जण आहेत ते शाकाहारी आहेत आणि बाकी सगळे मांसाहारी. चिकनमध्ये आहेत सगळ्यांची ताटं. तर रेग्युलर आहेत आपले, जे मी मागच्या एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं तुम्हाला, एका मोठ्या हॉटेलचे ते स्वतः ओनर आहेत आणि ते खूप म्हणजे आल्यानंतर त्यांच्याकडनं काही बरेचसं शिकायला मिळतं, मोटिवेशन भेटतं, असे गृहस्थ आहेत ते. तर त्यांची ऑर्डर आहे, त्यांना मी नाही म्हणू शकत नाही, कारण काय म्हणतात ते एखाद्याचं पायावर पाय ठेवणं म्हणजे एखाद्याचं जी त्यांची मेहनत आहे किंवा त्यांचं स्ट्रगल आहे तेच बघून कुठंतरी मी मोटिवेट होतो. त्यांचं ज्यावेळी कधी पण विचार करतो त्यावेळेला मोटिवेशन भेटतं. त्यांनी जे कष्टातून उभारलं आहे ते आपणही एक दिवस नक्की करू शकतो असं वाटतं. म्हणून एकंदरीत त्यांची ऑर्डर मी नाकारत नाही. तर ते येणार आहेत 3 वाजता बरोबर जेवण्यासाठी. त्यांची ऑर्डर आता आम्ही बनवायला सुरू केली. रोटी वगैरे नाही, चपात्या हव्या आहेत त्यांना. तर आता चपाती करायला सुरुवात आहे आतमध्ये. बाकी आता इकडच्या टेबलवर खुर्ची वगैरे टेबलवरच्या खाली ठेवल्यात. आता थोडाफार सेटअप लावतो आणखीन, मग जेवणाला सुरुवात करूया. तर हा चपातीचा आटा आहे जो आपण प्लास्टिकमध्ये रॅप करून ठेवला आहे, मळला होता, पण हा कमी पडतोय म्हणून अजून मळायला सुरुवात आहे इकडे, कारण जवळपास 45 ते 50 किंवा 60 भर चपात्या तरी लागतीलच. नंतर आटा मळून परत चपाती करायचं म्हटलं तर वेळ जाणार, त्याच्यापेक्षा थोडा जास्तच मळून ठेवायला सांगितलं आहे. तर मळायला चालू आहे. तर मित्रांनो, आता जी ऑर्डर आहे त्यांची खास फरमाईश आपली, त्यांना मोडाचीच भाजी पाहिजे, ती बनवायला चालू आहे. त्याच्यासाठी हे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत.
कम्प्लीटच करणार.
हे दोन्हीकडे वेगळे वेगळे ठेवलं, म्हणजे भाजीला एक आणि डाळ जी बनवायची आहे त्याच्यासाठी वेगळा कांदा टोमॅटो कापलेला आहे. हे दोन टेबल सोडून इकडचे टेबल ग्लास लावलेले आहेत, पाणी लावलेलं नाही कारण ते मिनरल वॉटर घेतात की कोणतं पाणी घेतात त्याच्यावर डिपेंड आहे. बाकी सेटअप झाला आहे, शाकाहारी जेवण झालं आहे, मांसाहारी जेवणाला मसाला केला आहे, तर ते पण आवरायला पाहिजे पटपट. ही मोडाची भाजी आपली थोडीफार अजून शिजली की तयार झाली. ही आपली डाळ आहे, शाकाहारी 4 ते 5च ताट आहेत, त्याच्यामुळे जास्त शाकाहारी जेवण नाही आहे आपल्याकडं. ही आपली पॅन जी आहे ती या मशीनवरती चालते, त्याच्यामुळे याच्यामध्ये ठेवलं आहे. तो शाकाहारी रस्सा आहे तिकडे आणि ही डाळ. आणि आपला ग्राहक आल्यानंतर आपण ते ह्याच्या मशीनवरती गरम करून देऊ शकतो. हा इकडे राईस शिजला आहे ऑलमोस्ट. चपात्या करायला आपण सुरुवात करायच्या. चपाती लाटण्याची प्रोसेस चालू आहे. गोळ्यामुळे ठेवलेत. 40-45 चपात्या लागणार त्यासने. आपलं चिकन अजून शिजते.
उठ की मला जागा झालं.
रस्सा वगैरे तेवढंच, जास्त नाही मारणार आहे, तेवढ्या लोकांना पुरवतील तेवढंच.
ते
हे आता चपाती आपल्या मऊ राहाव्या त्याच्यासाठी काय करायला आले श्यामल ते?
तेल टाकलंय आत आणि पीठ टाकायचं असं.
तेल लावलं याला, हां पीठ टाकलं, आणखीन त्याचा परत गोळा करायचा ना, दुमडून घ्यायचा.
नाही, आतमध्ये असं घालायचं मोदकासारखं आणि असं.
चपात्या सॉफ्ट राहतात. तर मित्रांनो आपल्या चपात्या झाल्यात, 40-45 चपात्या केल्यात. लागल्या तर पुढे नंतर आपण भाजून देऊ शकतो. आता हॉटपॉटमध्ये ठेवलेत, बाकी आता रस्सा मारायचे आहेत.
हे कापड टाकलंय कारण खालची चपाती बाद होते मग मऊ गरम पण राहते आणि मऊ पण राहते.
गरम पण राहते ना, मऊ राहते ते त्याच्यात. हा इकडे आपण तांबडा रस्सा मारतोय. तर मित्रांनो इकडे आपला तांबडा रस्सा झाला तयार आणि हा इकडे अळणी रस्सा. त्यांना तांबडा सॉरी आपला पांढरा रस्सा नको आहे, तांबडा आणि अळणी रस्सा फक्त पाहिजे. पांढरा रस्सा करू नका म्हणून सांगितलं आहे. त्यामुळे हे दोन रस्सा आपलं तयार झालेत. बाकी शाकाहारी पण तयार झाले, जेवण सगळं तयार आहे, चपात्या पण तयार आहेत. ते आल्यानंतर आपण लगेच सर्व्हिस करू शकतोय. तर मंडळी एक 10 मिनिटामध्ये ऑर्डर पिकअप आहे. त्यांचं चिकन बनवायला चालू आहे, चिकन फ्राय.
अजून 3-4 ताटं राहतात ना? आता 9 लागली.
पहिला शाकाहारी ताटं त्यांची पिकअप होत आहेत. शाकाहारी ताटं झाले तर त्यांना दिले जाते. ही मांसाहारी ताटं झाले तयार, आता ती पण देतो.
ह्या ताटासने पहिला लावा 2, म्हणजे ते बाहेर जाते ताटं व्यवस्थित. हिला लाव की, हिला लाव की.
याला दोन लावलेत ना?
होय होय, सगळ्याच ताटांना दोन दोन चपात्या लावल्या.
मंडळी 5 वाजून 26 मिनटं झालेत. आत्ताच जे आपलं बुकिंग होतं ते आत्ता गेले जेवून सगळे. इकडचं सेक्शन ओपन केलं होतं, तिकडेच बसले ते. आत बसायला म्हणत होते, पण रिक्वेस्ट केली त्यांना की मी एकटाच आहे सर्व्हिसला, त्याच्यामुळे तुम्ही एका जागेलाच बसा. त्यांचं झालं आहे आता जेवण वगैरे. आतमध्ये भांडे वगैरे चालू आहेत क्लिनिंग वगैरे करायला. किचनची क्लिनिंग बाकी आहे. इथला क्लिअरन्स झाला आहे, अजून साफसफाई टेबल वगैरे याची बाकी आहे. तर एकंदरीत <clears throat> आपली ऑर्डर गेल्यानंतर इतकंसं असं मेस होतं हॉटेल. ही भट्टी, तर हे सर्व क्लीन करायचं आहे. मित्र मंडळी, आपली क्लिनिंग झालेली आहे. किचन वाइंडअप झालं आहे, बाहेरचं पण झालं आहे बऱ्यापैकी. फक्त आता थोडी ताटं वगैरे आहेत जे धुवायला चालू आहेत, बाकी सगळं झालेलं आहे. बाहेरचं पण क्लोजिंग झालं आहे. आता 6, सव्वा सहा झालेत. आज सकाळी बुकिंग होतं त्यामुळे ठीक आहे, नाहीतर आज आपण सुट्टी घेतली होती. वेळ झाला आहे बराचसा. ॲक्च्युली होतं त्यांचं 3 वाजता बरोबर जेवण पिकअप, पण आले ती लोकं 4 वाजता. आम्ही सगळी तयारी केली होती, चिकन फ्राय वगैरे, जसं फोन आला तसं सगळी तयारी करून ठेवली होती. त्यातून आणि त्यांनी 45 मिनटं ते 50 मिनटं घेतली इथं येण्यासाठी. आल्यानंतर सगळं जेवण वगैरे झालं, सर्व्हिस वगैरे झाली व्यवस्थित. आज एकटाच होतो, पण सगळं प्री बुकड ऑर्डर असली की काही टेन्शन नसतं, सगळं तयार असतो त्यांचा आयटम, पदार्थ सगळं बनवून ठेवलं होतं. फक्त ज्यावेळी ते आले त्यावेळेला ते गरम करून ताटं पटपट भरली, आणखीन त्यांना सर्व केलं जेवण. जेवण आवडलं त्यांना. बाकी आपलं रेग्युलरच आहेत ती बरीचशी मंडळी त्याच्यामध्ये जी येतात त्यांच्याबरोबर प्रत्येक वेळेला तो ग्रुप 17-18 जण होती फक्त, 20पर्यंत सांगितले होते, 2-3 कमी झाले. बाकी तुम्ही म्हणाल आज सर्व्हिसला स्टाफ का बोलवला नाही, तर सकाळी त्यांची बुकिंग आली माझ्याकडे 10, 10:30 वाजता. आणखीन त्यावेळेला आपण सुट्टी ऑलरेडी घेतली होती. काल रात्री सगळ्यांना सांगितलं होतं की उद्या सुट्टी आहे म्हणून. मग त्यांचा काहीतरी प्लॅन झालेला असतोय फिक्स, मग तरीसुद्धा मी प्रयत्न केला होता, पण प्लॅन फिक्स झालेला असतोय, मग त्यांना परत कामावरती बोलवणं म्हणजे त्यांच्या सुट्टीचं त्यांचा मूड ऑफ होतो, सुट्टीचा केलेला प्लॅन त्यांचा खराब होतो, त्याच्यासाठी मी बोलवलं नाही. कमी होतं आणि प्री बुकड होतं, त्याच्यामुळं हँडल होईल आणि झालंसुद्धा, त्यामुळे मी त्यांना बोलवणार नाही, त्यांची सुट्टी खराब नाही केली. बाकी आता थोडंसं काम राहिले, ते झाल्यानंतर आम्ही जाणार आहे घरी. आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.